के जैसे रेले जाने के बाद आते हैं याद गुजरे हुए वो मेरे, यादें मिटा रही है, यादें बना रही है, गाड़ी बुला रही है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऑपरेशन, हृदयाचे operation, kidney transplant, liver transplant, bone marrow, खुब्याचे operation, डोळ्यांचे ऑपरेशन हे सुद्धा तळागाळातील गोर गरिबांसाठीचं कार्य मधुतारा फाउंडेशन करतो. तसंच अपंग लोक ज्यांना पाय नाहीये, ज्यांना हात नाहीये, त्यांना व्हीलचेअर, वॉकर, स्टिक, कुबड्या, कमोडचेअर हे सगळं देण्याचं कार्य मधुतारा फाउंडेशन करतं. अनाथ निराधार लोक जे आहेत, रस्त्यावरची लोक आहेत, त्यांना सांभाळण्याचं कार्य मधुतारा फाउंडेशन करतं. रोजगारामध्ये I T sector, software, bank office, B P L म्हणजे अशा अनेक बँकिंग क्षेत्र या सगळ्या गोष्टींमध्ये रोजगार देण्याचं कार्य मधुतारा फाउंडेशन करतं. तर असं मधुतारा फाउंडेशनचं कार्य अख्ख्या महाराष्ट्रभर आहे आणि अशा महाराष्ट्रभरच्या कार्यासाठी आज मला तुम्ही सन्मानित केलेलं आहे, त्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि बोलण्याची जी संधी दिली तुम्ही मला त्याच्यासाठी सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एकच आहे की.